मैत्रीय गुंतवणूकदारांच्या न्याय हक्कासाठी आमदार कुणाल बाबा पाटील यांच्या मार्गदर्शनात भव्य एल्गार मेळावा. याबाबत वृत्त असे की आज दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सुंदर सावित्री सभागृह धुळे आमदार कुणाल पाटील यांच्या बंगल्याबाहेरील सभागृहात सदर हा कार्यक्रम भव्य एल्गार मेळावा या ठिकाणी मैत्रीय गुंतवणूकदारांचा पार पडला. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. तदनंतर आमदार कुणाल पाटील यांचा भव्य असा सत्कार देखील या ठिकाणी करण्यात आला. यावेळी नानासाहेब पाटील, पिंटूभाऊ दर्डा, राजेंद्र देवरे, भैयासाहेब माडी यांच्या हस्ते या ठिकाणी आमदार कुणाल बाबा पाटील यांचा भव्य सत्कार करण्यात आला. तर यावेळेस या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी आमदार कुणाल बाबा पाटील, किरण बापू नगराडे, नानासाहेब पाटील, पिंटूभाऊ दर्डा, राजेंद्र देवरे, भैयासाहेब माडी, चित्रा कासार, मनीषा पाटील, पुष्पा पाटील आदी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळी अश्विनीताई कुणालजी पाटील या देखील उपस्थित होत्या. तर त्यांचा सत्कार सुवर्णा देवरे यांनी केला. तर किरण नगराडे यांचा सुरेश खैरनार, नानासाहेब पाटील यांचा अमृत पाटील, पिंटूभाऊ दर्डा यांचा सुभाष पाटील, राजेंद्र देवरे यांचा गणेश देशमुख, भैयासाहेब माडी यांचा दिलीप माडी यांनी या ठिकाणी सत्कार केला. तर यावेळेस अनेक मान्यवरांनी आपल्या मनोगतातून या ठिकाणी मैत्री संदर्भात विविध येणाऱ्या समस्या संदर्भात या ठिकाणी मार्गदर्शन केले, ज्यात प्रामुख्याने सुरुवातीला राजेंद्र देवरे, पुष्पा पाटील, दिलीप शिंदे, रामा राठोड, मनीषा पाटील, पिंटूभाऊ दर्डा, किरण नगराडे, नानासाहेब पाटील, भैयासाहेब माडी यांनी या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त केले. तर यावेळेस आमदार कुणाल पाटील यांनी या ठिकाणी अध्यक्षीय भाषणातून मैत्रीय ठेवीदारांच्या गुंतवणूकदारांच्या संदर्भात या ठिकाणी सखोल असे मार्गदर्शन केले. तर येत्या काळात महाविकास आघाडीचे सरकार आल्यास अवघ्या सहा महिन्यातच आपला मैत्रीय गुंतवणूकदारांचा अडकलेला पैसा त्यांचा मोबदला मिळवून देऊ असा विश्वास त्यांनी व्यक्त केला व यावेळेस येत्या काळात ग्रामीण विधानसभा मतदारसंघात आपण मला आशीर्वाद द्यावे असे देखील आमदार कुणाल पाटील यांनी सांगितले. तर यावेळी सर्व मैत्रीय गुंतवणूकदार सभासदांनी या ठिकाणी या भव्य एल्गार प्रसंगी या ठिकाणी सर्व आमदार कुणाल पाटील यांचे पाठीशी असल्याचे देखील त्यांनी सांगितले. तर यावेळी नाना पाटील यांनी देखील आमदार कुणाल पाटील यांच्याकडे मागणी केली की सदर या संदर्भात मैत्री गुंतवणूकदारांच्या सदर हा अत्यंत बिकटीचा प्रश्न असून तो आपणच सोडवू शकता असा विश्वास या ठिकाणी त्यांनी व्यक्त केला. तर यावेळी मोठ्या संख्येने मैत्रीय गुंतवणूकदार सभासद वर्ग, महिला पुरुष वर्ग उपस्थित होते.
शेवटचा पर्याय, याच्यानंतर आमच्या हातात ताकद त्या खासदाराकडे जाण्याची राहिली.
आमदाराकडे जाण्याची राहील. आम्ही तुम्हाला ती शक्ती, ती ऊर्जा म्हणूनच आम्ही तुमच्याकडे आज बघतोय की न्याय जर तुम्ही घेऊ शकत असेल तर बाबा न्याय देऊ शकतात, बाबा या जात्या लोकांसाठी हे करू शकतात. आणि निश्चितच मला ही शाश्वती मी या सर्व लोकांच्या साक्षीने सांगतो, आजपर्यंत अनेक आमदारांना आणि खासदारांना निवेदन दिले तर आज कदाचित त्यांनी टोपली दाखवली असेल त्या आमच्या निवेदनाला, पण बाबा आमचं निवेदन तुमच्यापर्यंत पोहोचल्या की नाही पोहोचल्या माहिती, पण आमच्या वेदना तुमच्यापर्यंत निश्चित पोहोचल्या आहे. आणि म्हणून तुम्हाला या प्रकरणामध्ये ही सर्व गोष्ट या ठिकाणी आहे. याच्यामध्ये बाबा दुसरा विषय असा आहे, आर्थिक गुन्हे शाखेने ऑनलाईन आमच्याकडून फॉर्म भरून घेतले दोन हजार अठरा आणि एकोणीस मध्ये, बरोबर आहे ना बाबा? ते फॉर्म भरून आर्थिक गुन्हे शाखेकडे दिल्यानंतर डिपार्टमेंट ते फॉर्म टाईप करायला तयार नाहीये, कारण त्यांची काही चूक नाही, कारण एक एक जिल्ह्यामध्ये दोन दोन तीन तीन लाखापेक्षा जास्त गुंतवणूकदार आहे आणि त्या गुंतवणूकदाराच्या त्या फॉर्मची संख्या आहे, त्याच्यामुळे डिपार्टमेंट म्हणतं की तुम्ही त्याच्यात सहकार्य करा. त्याच्यामध्ये बाबा आमची टीम तसा वेळ देऊ शकत नाही, परंतु दोन हजार अठरा मध्ये आम्ही भरून दिलेल्या फॉर्मचा आज असं झालेलं आहे की दोन हजार अठरा नंतर तर आजपर्यंत किती लोक त्याच्यातले भगवंताकडे गेले असतील, त्यांचं निधन झालं असेल, नावात बदल झाला असेल, बँक बदल असेल, बँक बंद पडलेली असेल, असे अनेक प्रश्न आहेत. मी
संघर्ष चाललेला आहे. दोन हजार सोळाला नाशिकला गुन्हा दाखल झाला, त्या दिवसापासून संघर्ष चालला. महाराष्ट्रात दोन नंबरचा गुन्हा नाशिक नंतर धुळ्याला मी स्वतः दाखल केला. दुसरा गुन्हा दाखल झाला, परंतु जी मालिका कंटिन्यू जर पुढे केली असती तर मला नाही वाटतं तुम्हाला दोन हजार चोवीस बघावं लागलं असतं. मित्र, इतिहास गंभीर विषय आहेत. तीनशे त्रेपन्न कोटी म्युच्युअल फंडाचे पैसे गॅजेटमध्ये कुठंच दिसत नाही, शासनाने जप्तीच्या गॅजेटमध्ये दिसत नाही. तीनशे तीनशे त्रेपन्न कोटी दोन हजार चौदाला जमा केलेले, आज दोन हजार चोवीस आहे, किमान त्याची अमाऊंट चार पट झालेली असते. आणि गोंधळ एक असा झालेला आहे, आता ताईंनी सांगितलं आहे पुढे गेले कामाला हाकलून देतात, आमचं कोणी ऐकतच नाही. विषय असा आहे, या अधिकाऱ्यांनी या मंत्री साहेबांना असं बिंबवलेलं आहे की साहेब तिथं पैसे द्यायला तेवढी प्रॉपर्टीच नाही. चूक कुठे झाली लक्षात घ्या. आकडा दाखवला तर अठ्ठावीसशे कोटी, अठ्ठावीसशे कोटीचा आकडा कुठून आणि कसा आला ते तुम्हाला सांगतो. ज्याची शंभर रुपयाची होती ना, त्यांनी एकच हप्ता भरला, मॅच्युरिटी नंतर त्याला अकरा हजार सहाशे मिळणार होते. परंतु झालं काय, या ज्यांनी लिस्ट तयार केली ज्यांनी शंभर रुपये जरी भरले तरी त्याला अकराशे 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 अकरा हजार सहाशे रुपये त्याला मिळणार असं दाखवलं गेलं. आता त्याचा गुंता असा झाला, ज्यावेळेस याच्यासाठी आपलं काय म्हणणं आहे, हा गुंतवणूक गुंता सोडवण्यासाठी नाशिकला सरकारवाडा पोलीस सरकारवाडा पोलीस स्टेशनचे सर्व्हर जमा केलेले आहे. त्या सर्व्हर त्या सर्व्हरमध्ये तुमचे किती हप्ते कसे भरले सर्व डाटा त्याच्यात आहे. आणि हा डाटा आल्याशिवाय, तो डाटा आपल्याला मिळाल्याशिवाय आपला रिझल्ट पैसे किती आहेत म्हणजे आपल्याला फॉरेन्सिक अहवाल पाहिजे. फॉरेन्सिक अहवाल म्हणजे प्रॉपर्टीचे पैसे किती द्यायचे आपल्याला किती, हे ज्या दिवशी आपल्याला समीकरण सापडलं, पैसा देणं अतिशय सोपं आहे. शेअर्समध्ये बऱ्यापैकी गुंतवणूक विदेशात पण आहे, साडेसातशे आठशे कोटी त्याच्यातच मिळतील. पैसा भरपूर आहे. फक्त या पुढाऱ्यांना, या अधिकाऱ्यांनी असं बोललेलं आहे, साहेब याच्यात पैसे नाही, याच्यात डोकं घालू नका. एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस ला तत्कालीन गृहमंत्री दिलीप वळसे पाटील साहेब यांच्या दालनात एक बैठक झाली आणि त्या बैठकीत मी उपस्थित होतो. त्यावेळेस त्या अधिकारी सांगतात, साहेब इथं पैसे नाही. म्हणजे साहेब खाली बसा, तुम्हाला बसतो, तुम्हाला हिशोब दाखवतो. ज्यावेळेस त्याचं म्युच्युअल फंड असलेले अमाऊंट विषय ज्यावेळेस कथन झाला त्यावेळेस ते म्हणले, साहेब असं असेल तर पैसे देता येतील, असं असेल तर पैसे देता येतील. म्हणले इतके दिवस तुम्ही सात वर्षापासून प्रकरण रगडतंय, आजपर्यंत त्याचा हिशोब नाही केला. इथं गरज आहे फक्त अभ्यासू माणसाची, ज्याला अभ्यास आहे तर अभ्यास म्हणून याच्यासाठी आपण निवडला. महाराष्ट्रात तुम्ही बघितलं असेल, बाबासाहेबांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते एक पुरस्कार दिला गेला. तो पुरस्कार का दिला? उत्कृष्ट भाषण पुरस्कार दिला गेला. म्हणजे आजपर्यंत विधान भवनात जे काही विषय मांडले असेल ते अभ्यासपूर्व मांडणारा नेता म्हणून बाबांना राष्ट्रपतीच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. बाबासाहेब यांनी हा फक्त मॅडमचा एक आवाज आहे, पण तुम्हाला शंभर टक्के सांगतो, ज्या दिवशी या माऊलीचा पैसा यांच्या खिशात पडेल, एक हजार एक टक्के सांगतो, या घराघरात तुमचे फोटो लावल्याशिवाय राहणार. लोकसभेचं इलेक्शन होतं, मला अचानक उषाताई पाटलांचा फोन आला. उषाताई पाटलांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला शोभाताई बच्छाव यांना पाठिंबा जाहीर करायचा आहे. म्हटलं पाठिंबा जाहीर करणार तर तिथं बाबासाहेब असतील तर मी येणार. त्यांनी लागलीच बाबासाहेबांचा आवाज मला ऐकायला दिलं, बाबासाहेब. आणि त्या दिवशी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले साहेब पण आले होते. पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेत आपल्या मैत्री ठेवीदाराचा पाठिंबा जाहीर केला. आणि त्या दिवशी पटोले साहेब स्वतः बोलले, बाबा हजर असताना पत्रकार विचारत होते, इतका कमजोर आमदार का दिला? पटोले साहेबांनी सांगितलं की कमजोर आमदार, कमजोर खासदार नाही, हा निवडून येणार आमचा उमेदवार. आमच्या मायमाऊलीने इतका कष्ट केला. आमच्या चित्राकडे कासा आहेत डोंगीरच्या, त्या कासाताईने अक्षरशः घराघरात जाऊन महिलांना सांगितलं, तुझा पैसा जर तुला पाहिजे असेल ना मैत्रीचा, तर आपल्याला शोभाताई बच्छावांना मतदान करायचं. तेरे सीने में तो मेरे सीने में सही, वो कहीं भी, लेकिन आग जलनी चाहिए. शेवटी जाताना मूळ महत्वाचा विषय राहिला, बाबासाहेब तुम्हाला एक विनंती करणार आहे, विनंती अशी करणार आहे, त्या सुजाता सोनी मॅडम आहे पोलीस महासंचालक, ते ऐकत नसतील. आम्ही राज्यपालांनाही पत्र लिहिलेलं आहे, बऱ्याच खासदारांना पत्र लिहिलं आहे, बाकी बऱ्याच लोकांचं पत्राचं उत्तर मला आलेलं आहे, पण राज्यपाल महोदयाचं उत्तर आलेलं नाही. कारण इतर कंपनीचा, सहारा कंपनीचा पैसा अमित शाह साहेबांनी केंद्राच्या आर्थिक तरतुदीतून वापस केलेला आहे. पुराव्यासकट आहे माझ्याकडे. तर त्या धर्तीवर महाराष्ट्र शासनाने मैत्रीच्या प्रॉपर्टी जप्त केलेल्या प्रॉपर्टी सरकारने ठेवाव्या आणि त्या प्रॉपर्ट्या तो पैसा शासनाने द्यावा, असं काही करता येईल का? कारण असे माझ्याकडे पुरावे सकट आहे, म्हणून त्याचाही विचार करता आला तर बघा, किंवा आपले जास्तीत जास्त महाविकास आघाडीचे आमदार सुजाता सैनिक काय करत असतील त्यांना सर्वांना घेराव घालूया आणि त्या गरज पडल्यास महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून दोन कोटी सोळा लाख जनता रस्त्यावर उतरेल, ही तुमच्या सर्व साक्षी आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जो एल्गार मेळावा आपण आयोजित केला आहे, या मेळाव्याला उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय नानासाहेब पाटील, ज्यांनी दोन हजार सोळामध्ये पहिला मोर्चा धुळे जिल्ह्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचा पहिला मोर्चा जो काढला होता, त्याचं नेतृत्व केलं होतं ते सन्माननीय पिंटू दर्दा जळगाव, खास करून सत्ताधारी या ठिकाणी उपस्थित झालेले आणि ज्यांचं भाषण सुद्धा खूपच अभ्यासपूर्ण होतं आणि ज्यांच्या भाषणानंतर मी त्यांना सांगितलं की ह्या संपूर्ण संघर्षामधल्या या लढाईमध्ये अनेकशे बारकावे आणि काही गोष्टी मला त्या ठिकाणी समजायला मिळाल्या. ते सन्माननीय राजेंद्र मोदी, सन्माननीय माळी साहेब माळी साहेब या ठिकाणी उपस्थित सन्माननीय राजेंद्र देवरे, सन्माननीय मंचावरती विराजमान सर्वच प्रमुख मंडळी, पुष्पाताई आणि त्यांच्या सोबत आलेल्या सर्व आमच्या भगिनी, आणि समोर बसलेले खास करून ज्यांना आजच्या या मेळाव्यानंतर खूप काही अपेक्षा आहे ते सर्व मैत्री पीडित बंधू आणि भगिनी. गेल्या काही दिवसांपासून जवळपास वर्षभर झालं असेल, नाना भाऊ आणि मराठा साहेब आणि सर्वच मंडळी मला पहिल्यांदा भेटले. याच हॉलमध्ये आम्ही पहिल्यांदा भेटलो आणि पहिल्यांदा तिकडनंच खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. खूप गर्दी नेहमी भेटणाऱ्यांची असते, अनेक मतदारसंघातली मतदारसंघाच्या बाहेरची अनेक लोक असतात. त्याच्यामध्ये घाईघाईने नानाभाऊंनी जेव्हा विषय मला सांगितला तेव्हा मला या विषयाचं गांभीर्य आधी मी ऐकलेलं होतं. मैत्रेयच्या अनेक गुंतवणूकदारांचे पैसे त्यांनी लागायचे या विषयावरती मला पूर्ण कल्पना होती, पण याच्यातला डिटेल, याच्यातले बारकावे माझ्या मनामध्ये नव्हते. ते नानाभाऊंनी आणि या सर्व मंडळींनी माझ्या लक्षात आणून दिले आणि त्यानंतर मी त्यांना सांगितलं की ह्या विषयावरती मी नक्कीच लक्ष देतो आणि मग त्याच्यानंतर ही लढाईमध्ये तुमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून लढण्याकरता मी सुद्धा पुढे आलो. परंतु आजचा जो मेळावा आहे, लढाई एका बाजूला चालू आहे, तर लढाईमध्ये मी तुमच्याबरोबर आहे, मी सर्व स्तरावरती लढतोय. नानाभाऊ दर चार दिवसाला, दर चौथ्या पाचव्या दिवशी माझ्याकडे असतात, मला सांगतात. सुजाता सोनी साहेबांना मॅडमना मी अनेक वेळा भेटलो आणि मुख्यमंत्री महोदयांच्या विषयावरती कानावरती हा विषय टाकला. हे सर्व लढाईचा एक भाग एका बाजूला चालू आहे. परंतु आजचा मेळावा जो झाला होतोय त्यामध्ये तुम्हाला सर्वांना बोलवायचं कारण हे होतं की एक विश्वास तुम्हाला आला पाहिजे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी माळी साहेबांनी जे सांगितलं ते अत्यंत महत्वाचं आहे की जे गुंतवणूकदार आणि ज्या गुंतवणूकदारांनी काहींच्या विश्वासावरती गुंतवणूक केली असेल त्या लोकांच्या मनामध्ये कुठे ना कुठेतरी हा भ्रम किंवा ही भावना निर्माण होणं होणं स्वाभाविक आहे की माझ्यामुळे याचे पैसे अडकले किंवा याला मी जबाबदार आहे, आणि म्हणून स्वतःला स्वतःच्या मनाला खात राहणं ही जी भावना तुमच्या मनावर निर्माण झाली, हा जो न्यूनगंड तुम्ही स्वतःच्या मध्ये निर्माण करून घेतलेला आहे. आणि म्हणून भैयासाहेब माळी जे म्हणाले ते अत्यंत महत्वाचं आहे की तुम्हाला सर्वांना सन्मानाने या ठिकाणी बोलून तुम्हाला ही जाणीव करून द्यायची होती की याच्यामध्ये तुमचा एकट्याचा अजिबात दोष नाही, तुम्ही हे पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. आणि हा सन्मान देण्याकरता तुम्हाला सन्मान मिळाला पाहिजे की माझ्या अडकलेले पैसे हा तिसऱ्या माणसाने केलेला हा उद्योग किंवा त्याने केलेला हा भ्रष्टाचार, त्याने केलेली हा चुकीची कामं आणि त्यामुळे माझे किंवा माझ्या कुटुंबाचे पैसे त्या ठिकाणी अडकलेले आहेत आणि हे पैसे वसूल करून देताना तुम्ही आणि मी ज्या समाजामध्ये राहतो, वावरतो आणि तुम्ही आणि आपण ज्यांना मतदान करतो, ज्यांना आपण सरकार म्हणून बसवतो, तुम्हाला मी मित्रांनो सांगतो, एक यंत्रणा आहे आणि या सरकारची ही जबाबदारी जर अशा अडचणी निर्माण झाल्या तर त्याच्या पाठीमागे, तुमच्या माझ्या पाठीमागे उभं राहणं आणि पैसे वसूल करण्याची सरकार जबाबदारी ही जाणीव करून देण्याकरता खऱ्या अर्थाने तुम्हाला आज आम्ही या ठिकाणी आमंत्रित केलं. त्या एका भाऊचा या ठिकाणी व्यासपीठावरती ओळख करून दिली गेली. त्याचा मुलगा आज हॉस्पिटलमध्ये आहे. त्या त्या दादाने चप्पल सोडून दिलेली गेल्या काही वर्षापासून. जोपर्यंत प्रत्येक माणसाच्या पर्यंत पैसे मिळणार नाही, ठेवीदाराचे एक एक रुपये वसूल होणार नाही, तोपर्यंत तुम्ही चप्पल घालणार नाही. म्हणजे चप्पल का सोडली? तर चप्पल याच्याकरता सोडली आहे की मनामध्ये कुठे ना कुठेतरी अपराधीची भावना आहे आणि ही भावना तुमच्या मनामधून आम्हाला दूर करायची, काढायची. जर समजा पैसे दुसऱ्या कोणाच्या भ्रष्टाचारामुळे जर बुडाले असतील किंवा दुसऱ्या कोणामुळे जर तो निर्माण झालेला असेल आणि जर इतर काही लोकांच्या बुडाल्याच्या भ्रष्टाचारामुळे पैसे परत मिळत नसतील तर चप्पल तू सोडायची अजिबात गरज नाही भाऊ. ज्या लोकांना पैसे मिळाले त्या चप्पल जाऊन ते पैसे वसूल करायचे तुम्ही करा. आज सरकारने आमचे पैसे घेऊन टाकावे, तुमचे पैसे तुम्ही वसूल करून टाकावे. आणि हा ही प्रोव्हिजन त्या ठिकाणी सरकारच्या कायद्यामध्ये आहे, हे खऱ्या अर्थाने आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून विधानसभेमध्ये भाषण करत असताना तुम्ही नीट ऐका, त्याच्यामध्ये हा मुद्दा सुद्धा मी अधोरेखित केलेला आहे. आणि जेव्हा मी बाहेर येऊन मीडियाला याचं उत्तर दिलं तेव्हा मीडियाला सांगितलं की कंपन्यांचे पैसे जसे सरकार भरतं तसे मैत्रीच्या गुंतवणुकीचे पैसे सरकारने देऊन टाकून त्यांचे पैसे बद्दल तसेच करून घ्या. या ठिकाणी अनेक टेक्निकल गोष्टी या ठिकाणी भैयासाहेब माळींनी आपल्यासमोर मांडल्या आणि त्याच्यामध्ये ज्या प्रॉपर्टी विकल्या जात आहेत त्या प्रॉपर्टी विकत असताना त्या प्रॉपर्टीमध्ये नेमके ते प्रॉपर्टीचे पैसे कुठे टाकावे, मग तो एकदा सरकारी सरकारच्या तिजोरीमध्ये एकदा पैसा गेला, की तो पैसा परत गुंतवणूकदारांकडे मिळवणं फार कठीण. त्यामुळे आता जर कोर्टाची ऑर्डर आपल्याला घ्यायची असेल आणि त्या कोर्टाच्या ऑर्डरमध्ये जर समजा पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला एक कोर्टाची ऑर्डर झाली आणि त्या ऑर्डरमध्ये कोर्ट असं म्हणतं की गेल्या अनेक वर्षापासून ठेवी परत देण्याच्या प्रतीक्षेत असलेल्या ठेवीदारांचा मार्गाचा सुटका झाला, कारण मालमत्ता विक्रीचे आदेश हे त्या ठिकाणी न्यायालयाने दिले. हे न्यायालयाने दिलेले आदेश जर मालमत्ता विक्री केली गेली आणि हे पैसे जर समजा सरकारी तिजोरीमध्ये गेले तर सरकारी तिजोरीमधून पुन्हा हे पैसे आपल्या गुंतवणूकदारांना मिळवणं हा एक दुसरा मोठा लढा आपल्याला ठिकाणी लढावा लागेल. त्यामुळे कोर्टाकडून आदेश करताना हा आदेश करून घ्यायचा की या मालमत्ता विका आणि विकलेले पैसे हे तात्काळ गुंतवणूकदारांच्या खात्यामध्ये वर्ग करा, हा आदेश त्या ठिकाणी आपल्याला कोर्टाकडून घ्यावा लागतो. ते आपण बरोबर आहोत. आणि या लढाईला इथे आपल्याला थांबवायची नाही, विधानसभेनंतर आपण जास्त जोराने. आणि जर समजा यदा कदाचित गणपती बाप्पाच्या कृपेने जर सरकार जर आपलं बसून गेलं तर नानाभाऊ तुम्हाला सहा महिन्याच्या सगळ्या पैसे हा त्यामुळे आपण सर्वजण आजच्या या मेळाव्याला उपस्थित झाला त्याबद्दल सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद अर्पण करतो. आणि जशी तुमची लढाई आहे तशी आमची पण लढाई पाच वर्षापूर्वी एकदा येत असते आणि त्या लढाईमध्ये सुद्धा आपण सर्वांनी आम्हाला आशीर्वाद द्यावा. बरोबर पंधरा वीस दिवसात महिन्याभरात होणार नाही, त्यामुळे सर्वांना एक जाहीरपणे या ठिकाणी पुन्हा एकदा विनंती करून की आपला आशीर्वाद आमच्या पाठीमागे ठेवा विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.